Hello everyone, Kuntal's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला कच्च्या कैरीचं इन्स्टंट सरबत बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. इथे मी एक कच्ची कैरी कापून घेतलेली आहे आणि त्याच्यात साखर, काळं मीठ आणि पुदिना थोडा ॲड करणार आहे. जर तुम्हाला फ्लेवरसाठी जिरं याच्यात ॲड करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा याच्यात टाकू शकता. जिरं टाकल्यामुळे छान टेस्ट लागते, तर तुम्ही जिरं टाका आणि नसेल तुम्हाला आवडत तर तुम्ही स्किप करू शकतात. आता बघू शकतात अशा पद्धतीने मी थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता पाणी टाकून त्याला छान फाईन पेस्ट करून घेणार आहे. आपल्याला हे खूप बारीक करायचं आहे म्हणून थोडं पाणी टाकून याला तुम्ही बारीक करा अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. आणि आता हे मी एका भांड्यात काढून घेणार आहे आणि तुम्हाला पाणी जेवढं हवं असेल तेवढं म्हणजेच चवीनुसार तुम्ही याच्यात पाणी घालू शकतात. जर तुम्हाला जास्त सरबत बनवायचं असेल तर तुम्ही 2 कैरी यूज करा. इथे मी हे एका कैरीचं बनवते आहे. बघू शकता तुम्ही, मी मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते पाणी त्याच्यात ॲड केलेलं आहे आणि आपलं हे इन्स्टंट सरबत तयार आहे. लहान मुलांनासुद्धा हे खूप छान आणि पौष्टिक आहे. बाहेरचं केमिकलयुक्त रेडीमेड सरबत घेण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी हे छान सरबत तुम्ही बनवू शकतात आणि लहान मुलांनासुद्धा आपण हे देऊ शकतो. आता उन्हाळा चालू आहे तर खूप गरमी होते आहे आणि थंड प्यावंसं वाटतं, तर तुम्ही हे इन्स्टंट 10 मिनिटात सरबत बनवू शकतात. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि मागच्या व्हिडिओंना दिलेल्या प्रतिसादासारखंच तुम्ही ह्या व्हिडिओला प्रतिसाद देणार अशी अपेक्षा करते. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. Thank you.